मनपा आणि झेडपीच्या निवडणुकांसाठी आता भाजप ॲक्शन मोडवर आली आहे. निवडणुकांआधी फडणवीस महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. दौऱ्यानंतर निवडणुकीच्या अनुषंगानं निर्णय होईल असंही त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर पालिका निवडणुका फडणवीसांच्याच नेतृत्वामध्ये लढल्या जातील असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पालिका निवडणुकीआधी मुख्यमंत्री devendra fadnavis संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत आणि त्या संदर्भातली माहिती प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी दिली आहे.
ते आपल्याला माहिती आहे की मी कालच एका वेगवेगळ्या चॅनलच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी यांच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुका ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आदरणीय देवेंद्रजी हे संपूर्ण महाराष्ट्रभर विभागनिहाय प्रवास करणार आहेत आणि ते प्रवास केल्यानंतर तिथल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घेणं, तिथल्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणं, या सगळ्या गोष्टी त्या काळात होतील. आणि नक्कीच जे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित आहे, महाराष्ट्राच्या जनतेला, सामान्य जनतेला जे अपेक्षित आहे ते धोरणात्मक निर्णय होणं हे जसं आवश्यक आहे तसेही निर्णय हे येणाऱ्या काळात नक्की घेतले जातील असं मला वाटतं.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आपण पाहतोय आता मनपाच्या निवडणुका आहेत, झेडपीच्या निवडणुका आहेत आणि यासाठी आता भाजप मैदानामध्ये उतरणार आहे. महाराष्ट्राचा दौरा devendra fadnavis करणार आहे असं Ravindra Chavan यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ज्या निवडणुका आहेत त्या सुद्धा devendra fadnavis यांच्याच नेतृत्वामध्ये लढल्या जाणार आहेत. काय एकूण सध्या भाजपमध्ये घडतंय, कोणकोणत्या प्रकारची रणनीती अवलंबली जाते?
श्वेता, अगदी बरोबर आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भातली महत्त्वाची माहिती दिली आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis हे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दृष्टिकोनातून लवकरच संपूर्ण महाराष्ट्राचा एक दौरा करणार आहे. त्यामध्ये पक्षाचं संघटन असेल किंवा Mahayuti सरकारकडनं केली जाणारी कामं असेल किंवा पक्षाची एकंदर संघटनात्मक बांधणी असेल, या सगळ्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री स्वतः आढावा घेतील. त्यासोबतच राज्यामध्ये कशा पद्धतीनं भाजपचं काम चाललंय, आपण पाहिलं असेल की विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला ऐतिहासिक असा विजय मिळाला होता, 132 जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर पक्षाची बांधणी कशा पद्धतीनं सुरू आहे आपल्याला माहिती आहे. काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये संघटनात्मक फेरबदल झाले होते, भाजपकडे नवे अध्यक्ष नेमण्यात आले. त्यानंतर रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली भाजपकडनं संघटनात्मक फेररचना केली जाते. या सगळ्या संदर्भामध्ये भाजपची स्थिती कशा प्रकारे आहे हे जाणून घेतलं जाईल. त्यासोबतच Mahayuti सरकार कशा पद्धतीनं काम करते, लोकांमध्ये त्याचे रिफ्लेक्सेस कसे आहेत, गेल्या 7 महिन्यांमध्ये राज्यात फडणवीस सरकारने केलेली कामं एकंदर राज्याचा झालेला विकास आणि महाराष्ट्रात येऊ घातलेले प्रकल्प असतील किंवा इतर महत्त्वाचे मुद्दे असतील, या सगळ्यावरती स्वतः मुख्यमंत्री जनतेमध्ये जाऊन जनतेशी संवाद साधणार आहेत, पक्ष कार्यकर्त्यांसोबत बैठका घेणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे Mahayuti म्हणून ही निवडणूक लढवली जाईल अशा प्रकारचं स्पष्ट भूमिका Ravindra Chavan यांनी मांडली आहे. काही ठिकाणी कार्यकर्त्यांना विचारून स्थानिक पातळीवरची गणितं लक्षात घेऊन त्या ठिकाणी बदल होऊ शकतो, मात्र परंतु मुख्यत्वे Mahayuti म्हणूनच ही निवडणूक लढवली जाईल आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक पार पडेल असं या ठिकाणी आत्ताच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर, माफ करा, भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा दौरा हा कधी होतो आणि कशा पद्धतीने त्याची आखणी होते हे पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असेल.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.